पाणी गेले रे, पाणी आलंय, लाईट आली तर चालूच करून देतो आता.
जागेत जमीन नाही.
हम्म.
हा हा आणि ते येईल मला.
बाब हम्म. बाबा लई मध्ये नको काका.
याला काही नाही एवढं.
तास झालं इतकं नको ना.
हं.
काय इकडं फार एवढं कुठं आणलंय कपाट्यात कुपाट्यात.
हे बघ, काही नाही काही नाही काही नाही. कपाटात कुपाट्यात नाही आहे.
हम्म.
मग थोडा आडुसाच लागतो ना, काही आसपास लोक पाहतील आपल्याला.
काय आलं?
बैस आता खाली.
येताना ना.
तू तू खाली खाली बैस, खाली बैस, खाली बैस.
हम्म. हम्म. बरं काय म्हण.
हां, काही नाही.
हम्म.
आता आहे ना, इकडे काही कोणी येणार नाही.
हम्म.
आपण दोघंच आहे निवांत.
हम्म.
हं? हं. बरं का?
हम्म.
आपण दोघंच आहे, काय घाबरायचं नाही.
हो ना.
हं.
आणि कोणी आलं तर काय करायचं?
आलं तर काय, कोण येणार नाही इथे.
हम्म. म्हणते ऐक, मी काय म्हणते, भेटू ना नंतर.
थांबा. हं.
आता परत कोणी आलं बिलं तर मला ना भीती वाटते.
कोण येणार नाही. नाही कोण नाही नाही कोणी येणार नाही.
हम्म.
कामाला तरी सोय राहते.
हा ना.
हं.
मग.
होय, कोण आहे रे
काय
काका तुम्ही?
काय हा काय
का हो, इथं काय करता माझ्या वावरात काका?
हे गवत घ्यायचं होतं.
माझ्या वावरात?
हा हा.
अहो मी आता पाणी श- सोडलं इथं.
तिला का नाही थोडे चक्कर आले होते. तिला म्हणलं चक्कर आले, खाली बैस म्हणलं.
ही ही कोणाची पोर आहे काका?
ती याची ती बाबूरावची.
बाबूराव?
हा
बाबूराव तात्याची?
हा.
मग ही इथं काय करते?
अहो, तिला गवत घ्यायचं होतं. ती मला म्हणी इकडे आहे ना क- येतो वाघाचा भी भीती इकडं, त्याच्यामुळं मला बोलवलं तिनं जोडी.
हा,
आणि त्याच्यात हा
वाघाची भीती आहे, मग घरात बसायला पाहिजे, इथं काय करते पण ती?
आणि ती गवत घ्यायचं नाही हो इकडं. ही तुमची ज्वारी.
मग माझी ज्वारी आहे ही.
नाही नाही, मला आम्हाला काय माहीत नाही, ते तिला काय माहीत नाही. आणि ती म्हणे चला जोडीदार इकडं, ही वाघाची भीती आहे थोड्या वेळ.
मग तुम्हाला कशाला आणलं सोबत, तेच मला समजत नाही.
आणि तिने सोबत वाघामुळं असं.
मग गवत काढायचं होतं ना इथून, तुम्ही तर मिठ्या मारून बसले होते इथं काका.
नाही नाही, मग ते तिला चक्कर आले होते, थोडेसे चक्कर आले.
मग चक्कर
हा.
तिला म्हणलं शांत राह.
आलं तर तिचं डोकं दाबायचं काका, तुम्ही मिठी मारून बसले होते.
नाही नाही, डोकं दाबीत होतो मी असं.
अहो डोकं इथं असतं असं नसतं, पाठीमा कमरेत हात घातला होता तुम्ही.
नाही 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 नाही, बरोबर होतं.
मी आता बोलले घडीत बोलतात
रस्त्यानं
हा.
का घर घरून बोलवलं?
रस्त्यानं आहे ना, रस्त्यानं चाललो तर त्यावेळेस ती म्हणे इकडे थांबा काका, इकडे वाघाची भीती आहे म्हणे. बरं म्हणलं थांब.
हा, दिवसा ढवळ्या वाघच येत नाही
ए
हा.
इथं.
चल आता तू आहे ना इकडं, ते सांभाळ आता, मी आहे ना चाललो आता.
हा हा, मी हिला सांभाळतो वा तुम्ही.
हा तेवढं लक्ष दे बरं का.
मी येऊ का?
हा
हा, मला येऊ.
थांब थांब, मी सोडतो तुला बाबूराव तात्याकडे, थांब.
नाही नाही, जाते मी.
बरं चाल, नाही तर चाल चाल चाल.
नाही, मी जाते.
चला मी येतो सोडायला बाबूराव तात्याकडे, चल.
अरे बाबू बाबूराव ताते आता आहे ना, ते आता गवत घेईन नाही तर माझ्या इडून घास नाही कापून तू. चल.
हम्म.